आज माझं असं बसतंय, गुरुवार.
हा जी आहे, चालू आहे ना.
पूजा मांडली ना.
पूजा.
वाटतं गुरुवार.
गुरुवारी.
झालं होतं मिसळीचं. मिसळ पावभाजी म्हणलं ते पण पाव बाहेरच.
हा.
जाऊ दे आता छोले भटुरे.
श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. 1 2 3. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. छोले भटुरे बनवत आहे. जे शुभ सायंकाळ. मसाले टाकले ना सगळे? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छोले भटुरेचं प्लॅनिंग आहे, छोले भटुरे बनवत आहे. आता सध्या छोलेची भाजी, भटुरेचं भटुरे बनवण्यासाठी जे भटुऱ्यासाठी आपल्याला पीठ लागतं ते भिजत घाल म्हणजे मळून वगैरे घेतले, ते फुगण्यासाठी ठेवले. नमस्कार अश्विनी, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Hello hello, Shri Swami Samarth. छोलेची भाजी बनवत आहे. छोले म्हणजे आपले सफेद वाटाणे, हरभरे, सफेद हरभरे ते वाफळून घेतले. त्याच्यासाठी मसाला ग्रेव्ही जी आहे, टॅमॅटो आणि कांदा बारीक केला. छोले भटुरे बनवत आहे. बाहेर आहे आज, भाचीच्या इथं आहे. आज जेवणाचं आमंत्रण दिलं तिना, तेव्हा इकडं आलोय. तीच बनवत आहे छोले भटुरे. हो का? या या मग तुम्ही पण या. तोंडाला पाणी सुटलं, तुम्ही या.
तोंडाला पाणी सुटायला बटर.
<laughs> गरम गरम भटुरे खायला या. छोले बनवत आहे आणि भटुऱ्याचंही पीठ इकडं फुगायला ठेवलेलं आहे बघा. याच्यात मैदा, दही, साखर, आणखीन काय काय टाकलं?
तेल.
तेल, साखर पण टाकले ना?
रवा थोडा.
थोडासा रवा, म्हणजे रव्याने जरा आपले भटुरे असे क्रिस्पी होतात.
फुगलेलं राहतं जरा जास्त.
जास्त वेळ फुगले राहतात.
हलवा.
हां हां. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
चाललं काय?
त्यांचा आवाज येतोय. असाच सपोर्ट करत राहा.
थोडं पुढे घ्या.
हां. नमस्कार ताई, नमस्कार. स्वाती ताई नमस्कार.
छोले भटुरे बनवत आहे. छोले भटुरे बनवत आहे. ताई तुम्हाला आवडतात का? बघा छोले म्हणजे सफेद जे हरभरे असतात ते वाफवून घेतले. नमस्ते नमस्ते. मस्त मस्त. हो, भटुऱ्यासाठी मैदा फुलवून घेतला. आवडतात का? या या खायला या मग, या खायला.
सुटलं ते गोटा.
कोणाचं मला झाले नाही काय? नको नको, तो नको, इकडं आहे.
काय?
शिरा खाऊ का म्हणते.
नको बाळा.
हा खा, याच्यात असेल बघ.
दे थांब बाळा, प्रसाद म्हणून ते नंतर नंतर
हो नक्की या, नक्की या, सर्वांनी या,
बनाना काय हा बनाना खा. पडला नाही रे बाबा, नाही.
सर्वांनी या छोले भटुरे खायला. मी बाहेर आहे पण
या आमच्याकडे या.
<laughs> बाची म्हणते या म्हणून. आपला जरा गॅस कमी करतो. नाही नाही, पिठलं नाही बनवलं, छोले भटुरे बनवत आहे. छोलेचा मसाला आहे. कांदा टमॅटो ग्राइंड करून घेतले. हाय राजू भाऊ, लाईक केलं धन्यवाद. भरपूर जणांनी लाईक केलं धन्यवाद. का आलं कोणाचं दीदी होते कोण आहे फ्रीजमध्ये ठेवा. नमस्कार दादा. नमस्कार ताई. नमस्कार घालताय राजू भाऊ.
मामा ते लॉक लावून घे शो पोरे ना
रुपेश दादांना, राजू दादांना, स्वातीताई नमस्कार घालत आहे.
झालं ना?
पाणी सुटलं, या या खायला. धरा बरं.
तेल सुटले, पाणी नाही सुटले.
इकडे पाणी सुटलंय हो.
नमस्कार सर्वांना.
तिकडे पाणी सुटलेलं.
स्वातीताई नमस्कार.
इकडे पाणी सुटले, इकडे तेल सुटले.
जाऊ दे, वरती गेले.
झालं ना?
राजू भाऊ, पाणी सुटला का?
हा, ठीक आहे, तेल सुटलेलं.
टनटन वाजल, चनई शिजल, टनटन
मटन
पहिले
वाजल,
ग्राइंड करू का?
मॅश केलं की काय?
शिनही वाजल, चण्यानी
हे कसं ठेवायचं?
पहिले चणा टाकायला लागेल.
दुखती दाड सजने रसा रसा वाढ ग.
टाकले, आणखीन घेते का? आणखीन घेता का?
चमचा देऊ का?
हा,
चण्याने दुखती दाड सजने रसा रसा वाढ ग.
चल चल टाका.
101 वेळा का? नमस्कार नमस्कार स्वातीताई, स्वातीताई नमस्कार. सुरेखा नायकोडी ताई, श्री स्वामी समर्थ. या छोले भटुरे खायला, तुमच्या मामाचा बर्थडे आज. टनटन वाजल,
करू काय
चनई शिजल,
पूर्ण करू का?
नका, लय पण नका.
टनटन वाजल, चनई शिजल, चण्याने दुखती दाड सजने रसा रसा वाढ ग.
थोडं थोडं. ये चहा पावडर हे नाही केलं, कापड दिसत ना.
चण्याने दुखती दाड सजने रसा रसा वाढ ग.
सफेदच दिसत.
कळायला पाहिजे ना, नाही कळायला पाहिजे ना चला.
हा?
ज्याला कुणाला छोले भटोरे खायचे आहेत त्यांनी पटापट लाईक करा, तरच छोले भटोरे मिळतील, अन्यथा मिळणार नाही.
ते नाही होत. टाका.
निर्मला ताईंचा चॅनल आहे, निर्मला ताईंचा चॅनल आहे. कोणती निर्मला ताई? 770 कोण आहे? 570.
काय माहिती.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा
नाही, ते नंबर कळत नाही.
हलवलं ते हे काढून टाक.
मित्रांनो. आणि छोले भटोरे खायला या पटकन.
हे चमचे दोन्ही नाही ते.
हा.
या पटपट छोले भटुरे खायला.
छोले भटोरे खायला या. विमानाने येत आहे का राजू भाऊ? या या.
गेलं, उडालं एक.
विमान गेलं एक, आता पोचल थोड्या वेळाने, या मग.
राजू भाऊला सांगा ना भटजी म्हणून त्या पण, हा त्या माग त्यांना सांगितलं ना. हा नाही बरं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
ते
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मामा, धन्यवाद.
तेल तापाय ठेवू. हा, कढई
काय बनवलं शीतलताई? छोले भटोरे, छोले भटोरे, छोले भटोरे बनवत आहेत.
खायचं होऊन जाईल.
इकडं भटुरेचं पीठ
भटोरेचं पीठ इकडं, भटोरेचं पीठ बनवून ठेवलेलं आहे.
कढई द्या बरं. कस्तुरी मेथी टाकता का तेवढं त्याच्यात?
हा टाकते टाकते ते कढई घ्या.
धुवून आहे ना इकडे इकडे तिकडे ठेवा.
हा टाकते टाकू देऊ का?
शीतल अक्का नमस्कार, 100 वेळा नमस्कार.
हा, हा, दे टाक ना थोडंसं.
टनटन वाजल. भटोरे दाखवा. हो हो हो, भटोरे बनवायचेत अजून.
पीठ
भटोऱ्याचं पीठ आहे हे.
याच्यात घेऊ का?
नॉनस्टिक मध्ये घेऊ.
भटोरेचं पीठ आहे, बनवायचे अजून.
नॉनस्टिक मध्ये घेऊ का म्हणले याच्यात घेऊ?
टणटण वाजलं, <clears throat> चणेही शिजलं,
आणि ज्याच्यात करायचं त्याच्यात ना.
तेल त्याला मोकळं मोकळं म्हणते.
चण्यानी दुखती या डाड, सजने रसा रसा वाढ ग.
आम्ही जातो नाही का? हा मग नाही होणार. तुम्ही टाका ना त्यात.
त्याच पीठ तेल गरम आहे.
शीतलताई भटोरे नमस्कार. राजू दादा नमस्कार.
द्या बरं पटकन त्याच्यात.
भटोरे पाहायचे असेल तर लाईव्ह वरती थांबायला लागल तर भटोरे भेटतील खायला.
थोड्या वेळाने परत येणार भटुरीचे. कुठे ठेवली कढई? ठीक आहे.
थांबा, थांबा, तेवढा कर तुम्ही.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा
आपण स्लो गॅस.
नाही, बाकी गॅस.
मित्रांनो.
हा, तेच. स्लो.
शीतलताई आमच्या भाचीच्या घरी आलेलो आहे.
मसाले काय पडले मला.
राजू भाऊ म्हणतात जीभ लई तापली दाजी, पाण्यात बुडवा मग जिभला.
वरून थोडा मसाला टाकू बरं.
आता भटोरे बनवायचे आहेत.
चुप चुप चुप.
खाणार कपडे नाही.
बाहेर खराब असेल ते मग.
तर भटोरे दाखवायला ही लाईव्ह बंद करून दुसरी लाईव्ह चालू करणार आहे. ही लाईव्ह खूप मोठी होत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye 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 bye.
तापू द्या, तेल तापू द्या जरा.
ते तापू द्या तोपर्यंत दुसऱ्या लाईव्हला तुम्हाला भटोरे दाखवतो. टमटमीत भटोरे.
कपाट का त्याच्यात ठेव.
बाय सर्वांना.
हा, ते पेपर टाका.
लय मोठा वाटतो.
मग कसं काय?
ते जाळी द्या.
काय करा, लाईट बंद करा ना.